कोण बी उठतोय, काय बी करतोय, कुठून बी येतोय, कुठं बी जातोय. कवा बी सोयरी, कवा बी काडी मोड, त्या त्याच्या मर्जीनं राजा बी चालतोय. कोण खेळतोय, कोण खेळवतोय, कोण बी उठतोय, काय बी करतोय.
संधी मिळाली की.
येतोय तो खातोय, येतोय तो खातोय, येतोय तो खातोय, येतोय तो खातोय.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. येतोय तो खातोय या नव्या नाटकाच्या निमित्तानं आपण बोलतोय या नृत्य दिग्दर्शक मयूर वैद्य याच्यासोबत. त्याने खूप छान कोरिओग्राफी केलेली आहे, ज्याच्यात भार्गवी देखील तुम्हाला नृत्य सादर करताना दिसेल. मयूर, खूप खूप स्वागत आहे. कसा आहेस तू?
मस्त, एकदम छान. जोपर्यंत नाच आहे तोपर्यंत छान आहे.
येस, आणि तुझा नाच बघून आम्हाला खूप छान वाटतं.
<laughs>
तू ज्या पद्धतीने नृत्य दिग्दर्शन करतो, अ, अनेक वर्षांपासून करतोयस हे, आणि अ, या नाटकासाठी ते करणं ते कसं होतं तुझ्यासाठी?
हं, हं. एकतर अ, लोकनाट्य हा फॉर्म खूप वर्षांनी येतोय रंगमंचावर आणि त्याच्या डान्स म्हणजे आत्तापर्यंत डान्स रिलेटेड अशी नाटकं फार नाही आली, या- म्हणजे काही वर्षात.
हम्म. हम्म.
तर आत्ता तो परत ट्रेंड सुरू झाला असं म्हणता येईल आणि अ, त्याची कोरिओग्राफी मला करायला मिळते हे माझं भाग्य. अ, ऋषिकेश अ, जोशी याचं डिरेक्शन करतो आणि त्यांनी आधीच मला सांगितलं एक पाच सहा गाणी असतील.
हम्म.
तर मला आधी वाटलं की नाटकाच्या रिलेटेड असेल, पण अशी लावणी आणि वेगळ्या फॉर्ममधली सुद्धा अ, लावणी आहे, परत एक टायटल सॉन्ग आहे, त्यामुळे कोरिओग्राफी करायला खूप धमाल आली.
Right.
एक तर सुयोगची नव्वदावी कलाकृती आणि सुयोगबरोबर गेली वीस वर्ष मी काम करतो आहे, त्यामुळे त्यांचं प्रत्येक नाटक मी केलेलं आहे आणि आजचं सुद्धा हे नाटक मी त्यांच्यावर करतो आहे, ह्याचा मला खूप आनंद होत आहे.
Yes. Right.
आणि पर्टिक्युलर डान्सबद्दल म्हणशील नाटकातल्या, तर सिच्युएशनल सगळे डान्सेस आहेत, त्यामुळे प्रत्येक सिच्युएशनला सांभाळून तशी कोरिओग्राफी करायची आहे.
Right. हम्म.
बरं, आणि ते कॅरेक्टर जे आहेत त्यांना मेंटेन करून त्यांच्या पर्सनॅलिटीज त्या डान्समधनं बाहेर काढायच्या आहे, त्यामुळे हे पण खूप चॅलेंजिंग होतं.
राईट.
आणि भार्गवी मयुरासारखे छान डान्सर्स मला मिळाल्या आणि अतिशय मस्ती करणारे आणि धमाल करणारे ऋषिकेश जोशी आणि अ, संतोष पवार ही दोन पात्र आहेतच, त्यामुळे मजा आली मला हे पूर्ण प्रोसेसमध्ये.
हम्म, हम्म. हां. राईट. <laughs>
आणि कुठेतरी डान्सला इतकं सुंदर एक हे मिळतंय ना वलय, याचा मला आनंद वाटतोय.
सुपर्ब. अ, विषय वेगळा आहे, राजकीय सटायर पण आहे त्याच्यात, आधुनिक काळातला अ, तो बाज आहे, आणि या सगळ्यात त्या नृत्य दिग्दर् दिग्दर्शनात काय काय पैलू असणार आहे, की त्या दृष्टिकोनाने तू कसं काम केलंस त्याबद्दल थोडंसं.
मी जसं म्हटलं की इथे प्रत्येकाचं एक कॅरेक्टर आहे आणि ते फिक्स आहेत.
हम्म.
त्या माणसाची पर्सनॅलिटी किंवा त्या कलाकाराची पर्सनॅलिटी, त्या कॅरेक्टरची पर्सनॅलिटी बघूनच मला नृत्य दिग्दर्शन करावं लागलं.
राईट.
जसं भार्गवीची पर्सनॅलिटी थोडीशी अ, म्हणतात ना असे कनिंग असली तरी तिचे कुठेतरी दोघांकडे घाळमेळ चालू आहे, तर त्या कॅरेक्टरनी लावणी प्रेझेंट करणं आ, किंवा क- मयुराचं तो चंचलपणा आहे, तो चंचलपणा तिच्या डान्समधनं दाखवणं किंवा संतोष किंवा ऋषिकेश दोन पात्र आहेत त्याच्यात, ॲट अ टाईम दोघं वेगवेगळे अ, ना अ, प्रयोग करणार आहेत, तर त्यांच्या जॉर्न जॉनरनी बसवणं, कारण दोघंही खूप वेगळे आहेत, त्यामुळे ऋषिकेशच्या अंगाने आणि संतोषच्या अंगाने तीच लावणी बसवणं म्हणजे माझ्यासाठी डबल कोरिओग्राफी होती ही.
हम्म. वा. हम्म. राईट. हम्म. वा.
तर त्या पद्धतीने मी त्यांचे कॅरेक्टर सांभाळूनच त्यांचे डान्सेस कोरिओग्राफ केलेले आहेत.
सुपर. आणि आम्ही छोटीशी झलक बघितली, त्याच्यात ते इंटरेस्टिंग वाटतंय सगळं. आणि जेव्हा आता पूर्ण नाटक बघू, अर्थात अ, प्रेक्षकांची उत्सुकता आहे आणि त्यांना नक्कीच आवडेल, I am sure.
Absolutely, absolutely. कारण कुठलंही काम मी छान मनापासून करतो आणि दिग्दर्शन दिग्दर्शकाला आवडणारं काम करतो, त्यामुळे ते लोकांपर्यंत लवकर पोहोचेल. <laughs>
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद बोललास आमच्या.
Thank you so much. Thank you, thank you so much.